प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. पुनर्वसन कायद्याच्या कलम 12नुसार ज्या धरणांना पुनर्वसन कायदा लागू आहे अशा धरणांच्या लाभक्षेत्रातील जमिनींची विक्री करण्यासाठी किंवा वाटप करण्यासाठी बंदी घातलेली असते. धरणग्रस्तांचे पुनर्वसन होईपर्यंत अशी बंदी अस्तित्वात असते. पुनर्वसन कायद्यानुसार अशा जमिनीचे वाटप किंवा विक्री करायची असल्यास त्याबाबतची परवानगी देण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना असतात. त्यामुळे अशा परवानगीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करावा लागतो. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच वेळेला ह्या अशा प्रकारच्या जमिनींचे पहिल्यांदा साठेखत केले जाते आणि साठेखतामध्ये एक अट हमखास घातली जाते की ह्या सदर जमिनीचे भोगावटदार वर्ग 2चे रूपांतर भोगावटदार वर्ग 1 मध्ये करण्याची संपूर्ण जबाबदारी ही खरेदी देणार ह्यांच्यावर राहील. त्यामुळे खरेदी देणार ह्याच्यावर आपोआपच ती जबाबदारी वाढलेली असते. असे काही शासन निर्णय आहेत, जे असे काही GR आहेत ज्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल तुमच्या पुनर्वसन कायद्याखाली असलेल्या जमिनीचे भोगावटदार वर्ग 2चे रूपांतर भोगावटदार वर्ग 1 मध्ये करण्यासाठी. पहिला शासनाचा GR आहे शासन निर्णय क्रमांक RPA 2004/ प्रकरण क्रमांक 91/र1. या GRमध्ये असे नमूद करण्यात आले आहे की ज्या पाटबंधारे प्रकल्पास महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम 1976 1986 लागू झालेला आहे, त्या प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांपैकी जे प्रकल्पग्रस्त पूर्वीचे भोगावटदार वर्ग 1 मध्ये मोडणारे असतील व त्यांना वाटप झालेली पर्यायी जमीन ही भोगावटदार वर्ग 2 मध्ये मोडणारी असेल तर वाटप झालेल्या दिनांकापासून 10 वर्षांनी त्याचे रूपांतर भोगावटदार वर्ग 1 मध्ये होईल. त्यासाठी त्यांना कोणतेही मूल्य भरण्याची आवश्यकता नाही. तसेच जे प्रकल्पग्रस्त पूर्वीचे भोगावटदार वर्ग 2 मध्ये मोडणारे असतील तर ते पर्यायी जमिनीचे वाटप झालेल्या दिनांकापासून 10 वर्षानंतर विहित अधिमूल्य भरून ती जमीन भोगावटदार वर्ग 1 मध्ये बदलून घेण्यास पात्र असतील. सदरचा GR तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर मिळेल. सदर GRची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. तसेच विहित नमुन्यात अर्ज करून त्यासोबत सर्व जुने नवीन सातबारा उतारे फेरफार जोडून जिल्हाधिकारी यांच्याकडे सदर प्रकरण सादर करू शकता. त्यामुळे तुम्हाला तुमची प्रकल्पग्रस्त बाधित असलेली भोगावटदार वर्ग 2ची जमीन भोगावटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यास नक्कीच मदत होईल. तसा तुम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडनं आदेश मिळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.